अकोल्यात एक थरारक घटना घडली आहे. एका पाच वर्षांच्या चिमुरडीचं अपहरण करण्यात आलं आणि पोलिसांनी तिची अगदी चोवीस तासात थरारक पद्धतीनं सुटकाही केली. रवी मालाकर अकोल्याच्या जिल्हा कोर्टाच्या समोर एका झोपडीवजा घरात राहतात. त्यांची पाच वर्षांची मुलगी गुड्डी तिथं खेळत होती. खेळत असताना ती जवळच्याच टिळक पार्क परिसरात असलेल्या महादेव मंदिराजवळ गेली, पण काही वेळानंतर ती तिथं दिसलीच नाही. गुड्डी कुठे गेली असेल त्यामुळं तिचे पालक चिंतेत पडले. त्यांनी तिची शोधाशोध सुरू केली. दुपारी दोनच्या सुमारास ती गायब झाली होती. शोधाशोध करूनही ती सापडली नाही. शेवटी पालकांनी रामदासपेठ पोलीस स्थानक गाठलं. झालेली हकीकत पोलिसांना सांगितली. भर दुपारी एका चिमुकलीचं अपहरण झालं होतं. ही बातमी पोलीस अधीक्षकांपर्यंत पोहोचली. त्यांनी तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. पोलिसांनी टिळक पार्क परिसरात विचारपूस केल्यानंतर एक लाल रंगाची साडी नेसलेल्या महिलेनं अपहृत चिमुकलीला चॉकलेट दिल्याचा सुगावा लागला. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. लाल रंगाची साडी परिधान केलेली महिला त्यात आढळून आली. अधिक तपास केला असता डोळ्यांमध्ये सुरमा, एका पायात काळा धागा व गळ्यात कवडीच्या माळा घातलेली महिला असल्याचं दिसून आलं. ही महिला धार्मिक स्थळांच्या परिसरात भीक मागणारी असल्याचंही स्पष्ट झालं. अपहरण केल्यानंतर या महिलेनं बापूनगरमधील घरात चिमुरडीला डांबून ठेवल्याचंही समोर आलं. शेजाऱ्यांनी या मुलीबद्दल विचारलं असता ही नातेवाईकांची मुलगी असल्याचं तिनं सांगितलं होतं. या मुलीचा वापर भीक मागण्यासाठी केला जाणार असल्याचा संशय सुद्धा पोलिसांनी व्यक्त केला.
काल आमच्या हद्दीमध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोळाशे वाजता एक रिपोर्ट दाखल झाली होती की एक पाच वर्षाची मुलगी टिळक पार्क हनुमान मंदिराच्या बाजूने खेळता खेळता मिसिंग झाली. आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. प्राथमिक माहिती घेऊन सदर मुलीचे वडिलांच्या फिर्यादीवरून कलम तीनशे त्रेसष्ट भादवी अन्वये एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पं चोवीस अन्वये गुन्हा दाखल केला आणि तात्काळ आम्ही आमचे वरिष्ठ एस डी पी ओ साहेब, ॲडिशनल साहेब आणि एस पी साहेबांना माहिती देऊन आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून एस पी साहेबाच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे पथक तयार केले. सगळे C C T V footage तपासणी केली. घटनास्थळी हजर असलेले साक्षीदार यांनी दिलेल्या माहितीवरून आम्ही तपास सुरू केला व त्या तपासावरून आम्हाला जी माहिती मिळाली होती, एक संशयित बाईची आम्हाला माहिती मिळालेली होती. ती माहितीवरून आम्ही आज रोजी माणिक टॉकीज आपल्या माळीपुरा रोड Akola इथून एका ब संशयित बाईला अटक ताब्यात घेतली. तिच्याकडे चौकशी विचारपूस केली असता तिच्याकडे ती मुलगी जी अपहरण झालेली होती काल रामदासपेठ एरियामधून, रामदासपेठ टिळक पार्कमधून, ती मुलगी तिच्या राहते घर बापूनगर अकोटफैल या बंद रूममध्ये मिळून आली. पंचासमक्ष तिला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मुलगी सुखरूप आहे. महिला आरोपी देखील आम्ही ताब्यात घेतलेली आहे.
या महिलेची संपूर्ण माहिती पोलिसांकडे आली आणि त्याचवेळी धाड टाकत महिलेला ताब्यात घेतलं आणि चिमुरडीची सुटका देखील झाली. चोवीस तासात पोलिसांनी चिमुरडीला शोधून काढलं. या प्रकरणी सलमा परवीन अकबर शहा या महिलेला अटक करण्यात आली आहे. महिलेनंही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. मात्र चोवीस तासात चिमुकली आपल्या आईच्या कुशीत पुन्हा एकदा सामावली. Bureau report, Lokmat dot com, Akola.